सर्व राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांनी सत्तावीस गावातील निवडणुकीवर बहिष्कार घाला. कोणी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली तर समिती सक्रिय भूमिका घेणार. सत्तावीस गावातील समितीच्या निर्णयाने राजकीय वर्तुळात खळबळ. समितीच्या निर्णयामुळे तेरा, सोळा, सतरा, एकोणीस, तीस, एकतीस या सहा पॅनलवर होणार परिणाम.
बघा, जर समितीचा विचार केला, सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचा, मी सुमित वझे कार्यकर्ता व आमच्यासोबत हे सर्व सत्तावीस गावातील कार्यकर्ते आज इथे जमलेलो आहोत. जर आपण सरकारची भूमिका जर विचार केली या सत्तावीस गावांपुरती किंवा येथील स्थानिक पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांकरता, तर हे नेहमी त्यांची भूमिका उदासीनच राहिलेली आहे. मग तो नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांच्या नामांतरणाचा विषय असो का दिबा पाटील साहेबांचेच एक स्वप्न असलेला सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिकेचा विषय असो, दरवेळी सरकारने ह्या सत्तावीस गावातील लोकांच्या जनतेच्या तोंडाला ही पाणी पुसण्याचंच काम केलेलं आहे. याच्यापूर्वी देखील अध्यक्ष खासदार डॉक्टर बाळ्यामा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सरकारला खूप विनंत्या केल्या की आमची सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी, पण वेळोवेळी सरकारने केवळ आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचंच काम केलेलं आहे. परंतु कसं असतं का राजकारणी असो किंवा सरकार असो, यांना उत्तर जनता ही नेहमी मतदानातनं किंवा याच्यातनंच देते. त्याच्यामुळे आम्ही असा सर्वांना आव्हान करतो संघर्ष समितीच्या वतीने सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व पक्षाच्या नेत्यांना व इच्छुक उमेदवारांना की केवळ या सत्तावीस गावांच्या भल्यासाठी आज सत्तावीस गावांमध्ये सुविधांच्या नावाने शून्य टक्के भोपळा हा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतनं मिळत आहे. त्याच्यामुळे सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका होण्याची मागणी ही रास्त आहे आणि या मागणीसाठी सर्व पक्षीय नेत्यांनी, उमेदवारांनी या आमच्या मागणीचं समर्थन करून स सत्तावीस गावांमध्ये संपूर्णपणे या येणाऱ्या आगामी निवडणुकींवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही सर्वपक्षीय संघर्ष समितीने घेतलेला आहे. आणि सर्व आम्ही पक्षांना व त्यांच्या नेत्यांनाही विनंती करतो का आपण देखील या बहिष्कारामध्ये सामील व्हा आणि जर का समाजाच्या विरोधात किंवा सत्तावीस गावांच्या हिताच्या विरोधात जर कोणी जायचा प्रयत्न केला तर मग तिथे संघर्ष समितीला कुठेतरी मग राजकारणात किंवा निवडणुकीत पण सक्रिय भूमिका ही घ्यावी लागणार, असं मी जाहीर करतो.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.